शिवलिंग ही मूर्ती नाही, मग काय आहे? 90% लोकांना वाटतं शिवलिंग म्हणजेच मूर्ती, पण हे पूर्ण सत्य नाही. शास्त्रात शिवलिंगाला मूर्ती नाही म्हणतात. मग प्रश्न असा आहे, शिवलिंग म्हणजेच नक्की काय? हा संपूर्ण विश्वात महादेवाची पूजा लिंगाच्या रूपात होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण उत्तर तुम्हाला थक्क करून टाकेल. हर हर महादेव. मी आहे निकिता आणि तुम्ही पाहत आहात मंदिर यात्रा विथ निकुराज हा चॅनल. आज आपण जाणून घेणार आहोत शिवलिंगाचा खरा आध्यात्मिक अर्थ, जो फार कमी लोकांना माहिती आहे. शिवलिंग म्हणजेच मूर्ती नाही का? शास्त्रानुसार मूर्ती म्हणजेच डोळे, हात, पाय, चेहरा असलेले देवस्वरूप. पण शिवलिंगात डोळे नाहीत, हात नाहीत, पाय नाहीत. म्हणूनच शिवलिंगाला मूर्ती न म्हणता लिंग म्हटलं जातं. लिंग शब्दाचा खरा अर्थ म्हणजेच चिन्ह, प्रतीक, ओळख. म्हणजेच शिवलिंग हे शिवाचं चिन्ह आहे, शिवाचं रूप नाही. महादेव हे निराकार, अनंत, अजन्मा, अविनाशी, म्हणूनच त्यांना कोणत्याही एकाच रूपात बांधता येत नाही. शिवलिंग म्हणजेच ब्रह्मांडाचं प्रतीक. शिवपुराणानुसार एकदा ब्रह्मा आणि विष्णूंमध्ये वाद झाला, सृष्टीत सर्वोच्च कोण? तेवढ्यात अनंत तेजस्वी अग्निस्तंभ प्रकट झाला. वर अंत नाही, खाली अंत नाही, तेच होतं शिवलिंग. म्हणजेच शिवलिंग हे अनंत ब्रह्मांडाचं प्रतीक आहे. शिवलिंग ध्यानाचं केंद्र का आहे? शिवलिंग हे साधं, स्थिर आणि निराकार आहे. म्हणूनच ध्यान करताना मन एका बिंदूवर स्थिर राहावं, म्हणूनच ऋषीमुनी शिवलिंगासमोर ध्यान करतात. शिवलिंगावर जल का अर्पण करतात? जल म्हणजेच जीवन, शिव म्हणजेच चैतन्य. जल अर्पण म्हणजेच अहंकार विसर्जन, मनाची शुद्धी, कर्मशुद्धी. पाणी वाहतं तसं दुःखही वाहून जातं. शिवलिंगाची पूजा म्हणजेच काय? शिवलिंगाची पूजा म्हणजेच मूर्तीपूजा नाही, स्वतःच्या अंतरात्म्याची पूजा. कारण महादेव बाहेर नाही, ते आपल्या आत आहेत. शिवलिंग म्हणजेच निराकार ईश्वराचं सर्वात सोपं रूप. महादेव म्हणतात, न मला रूप आहे न नाव आहे. म्हणूनच शिवलिंग आकारात साधं, मनाला न बांधणारं, अहंकार कमी करणारं. कोणताही माणूस शिवलिंगासमोर उभा राहिला की तो फक्त भक्त राहतो, राजा नाही.
मग शिवलिंग गोल का असतं? गोल आकार म्हणजेच अंत नाही, सुरुवात नाही. म्हणजेच शिवलिंग अनंततेचं चिन्ह आहे. जसं चंद्र, पृथ्वी, अणू सर्व गोलच आहेत. शिवलिंगावर त्रिपुंड का असतात? तीन रेषा म्हणजेच सत्व, रज, तम किंवा भूत, वर्तमान आणि भविष्य. शिवलिंग सांगतं महादेव काळाच्या पलीकडे आहेत. शिवलिंग काळं का असतात? काळा रंग म्हणजेच सर्व रंगांचं शोषण. काहीही परावर्तित नाही. शिव सुख घेत नाही, दुःख टाळत नाही, सर्व स्वीकारतो. म्हणूनच शिवलिंग बहुतेक वेळा काळ्या पाषाणाचं असतं. शिवलिंग म्हणजेच पंचतत्वाचं रूप. शिवलिंगामध्ये पृथ्वी, दगड, जल अभिषेक, अग्नी, दीप, वायू, धूप, आकाश, रिकामं स्वरूप. म्हणजेच शिवलिंग म्हणजेच संपूर्ण सृष्टी. शिवलिंगावर बेलपत्र का वाहतात? बेलपत्राच्या तीन पाकळ्या, तीन गुण, त्रिनेत्र, शरीर, मन, आत्मा. बेलपत्र अर्पण म्हणजेच त्रिगुणांचा त्याग. शिवलिंगावर फुले कमी का वापरतात? कारण दिखावा नको, भौतिक सौंदर्य नको. महादेवांना हवं असतं पवित्र भावना आणि साधेपणा. शिवलिंग आणि विज्ञान याच्या मागची कथा. आज विज्ञान म्हणतं सृष्टी ऊर्जा आहे. शिवलिंग ही ऊर्जा केंद्र आहे, ध्यान केंद्र आहे, कंप निर्माण करणारा बिंदू. म्हणूनच अनेक मंदिरांमध्ये शिवलिंगाभोवती शांतता जाणवते. शिवलिंग म्हणजे स्वतःचा आरसा. शिवलिंग काही बोलत नाही, पण भक्ताला स्वतःकडे पाहायला भाग पाडतं. प्रश्न विचारतो, तू शांत आहेस का? तू शुद्ध आहेस का? शिवलिंग पूजा ही सर्वांसाठी समान आहे. गरीब असो वा श्रीमंत, स्त्री असो वा पुरुष, जात पात नाही. शिवलिंगासमोर सगळेच सारखे. शिवलिंग कधी निर्माण झालं? शास्त्र सांगतं, शिवलिंग कोणीतरी घडवलेलं नाही, ते जन्मलेलं नाही, तयार केलेलं नाही. म्हणूनच महादेव अजन्म म्हणतात. शिवलिंग का तुटत नाही? शिवलिंग तुटलं असे कुठेही शास्त्रात नाही. कारण रूप तुटतं, प्रतीक कधीच तुटत नाही. शिव नाशाच्या पलीकडे आहे.
शिवलिंगावर दूध का वाहतात? दूध म्हणजे सात्विकता, शुद्धता, पण खरा अर्थ माझं अहंकाराचं दूध वितळवतो आहे असा होतो. शिवलिंग हे शांत का दिसतं? शिवलिंग हसत नाही, रडत नाही, कारण महादेव भावनांच्या पलीकडे आहेत. ते साक्षीभावात आहेत. शिवलिंगाला कधी वस्त्र का नसतं? मूर्तीला वस्त्र असतं, पण शिवलिंगाला नाही. कारण महादेवांना लपवायचं काहीच नाही. ते सत्य, निर्भय आहेत. शिवलिंगाला स्थावर देव का म्हणतात? शिव चालत नाही, हलत नाही, पण त्यांच्या स्थैर्यातून संपूर्ण सृष्टी हालते. शिवलिंग आणि ओंकार. शिवलिंग ध्यानात मन एका बिंदूवर स्थिर होतं आणि अंतर्मनात ओम नाद ऐकू येतो. शिवलिंग म्हणजेच ओंकाराचं दृश्य रूप. शिवलिंगाला मुकुट का नाही? राजांना मुकुट असतो, देवमूर्तींना अलंकार असतात, पण शिवलिंग मुकुट नाही, दागिने नाहीत, कारण महादेव स्वतःचे सम्राट आहेत. शिवलिंग पूजा म्हणजेच काही मागणं नाही. इतर देवपूजेत इच्छा, मागणी, वरदान, पण शिवपूजेत जे आहे ते स्वीकारणं. म्हणून शिवपूजा मनाला मुक्त करते. शिवलिंग मृत्यूची आठवण करून देते. म्हणूनच स्मशानातही शिवपूजा होते, कारण मृत्यू म्हणजेच अंत नाही, तो परिवर्तन आहे. शिवलिंग काहीही सांगत नाही, पण भक्ताला मौन शिकवतं. जिथे मौन आहे तिथेच शिव आहे. जर तुम्ही शिवलिंगाकडे पाहून काहीच पाहत नसाल, तर समजा तुम्ही शिवाच्या सर्वात जवळ आहात. शिवलिंग मूर्ती नाही, ते अनुभव आहे जो शब्दांच्या पलीकडे आहे. इतर देवांना नाव, कथा, लीला, पण शिवलिंग नाव नाही, कथा नाही. म्हणूनच शिवलिंग कोणत्याही भाषेत भाषांतर करावं लागत नाही. शिवलिंगासमोर बसताना मान सरळ, पाठ ताठ, हीच योगासनाची स्थिती आहे. शिवपूजा म्हणजेच ध्यानयोग. अभिषेक करताना जलाचा सतत प्रवाह, श्वासाची लय, शिवपूजा अप्रत्यक्षपणे प्राणायाम घडवते. अनेक शिवलिंग पाण्यात अर्धवट बुडलेले असतात, कारण शिव म्हणजेच स्थिर, जल म्हणजेच चंचल, म्हणजेच स्थिरतेतूनच चंचल जीवन निर्माण होतं. शिवभक्त म्हणतो, मला काही नको, पण शिव सर्व देतो. शिवपूजेत अपेक्षा शून्य असते.
शिवलिंगावर चढलेली वस्तू परत घेत नाहीत, कारण जे शिवाला अर्पण केलं ते परत मागायचं नसतं. हीच वैराग्याची शिकवण आहे. शिवलिंग अनेकदा स्मशानात, एकांतात असतं, कारण जिथे सर्व काही संपतं तिथेच शिव सापडतो. शिवपूजेत डोकं वाकतं, डोळे बंद होतात. हाच क्षण असतो अहंकार तुटण्याचा. शिवलिंगाला भोळानाथ का म्हणतात? कारण शिव कोणताही विचार करत नाही, तो भाव पाहतो. भाव शुद्ध असेल तर शिव ताबडतोब प्रसन्न होतो. जर एखाद्या दिवशी शिवलिंग पाहताना तुम्हाला काहीच वाटलं नाही, तोच क्षण खरी शिवपूजा आहे. शिवलिंग दिसतं कमी, जागवतं जास्त. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर Mandir Yatra with Nikuraj या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि कमेंटमध्ये हर हर महादेव लिहायला सुद्धा विसरू नका.